मित्रांनो, शनिवारच्या रात्री शांतपणे घरात या जागेवर एक मुठ मीठ फेकून द्या. भगवान शनी देव महाराज यांच्या आशीर्वादाने तुमच्या जीवनात केवळ संपत्तीचा वर्षाव होणार नाही, तर तुम्ही करोडपती व्हाल आणि तुमचं घर आनंदाने भरून जाईल. तुमच्या प्रत्येक मनोकामना पूर्ण होतील. अचानक तुमचं बँक बॅलन्स वाढायला लागेल. करिअर आणि व्यवसायात दिवस रात्र इतकं कमवाल की ते सांभाळणं कठीण होईल. कारण मित्रांनो, यावेळी शनिवारच्या दिवशी अनेक शुभ योगांची निर्मिती होत आहे, जी अनेक वर्षांनी आलेली आहे. म्हणूनच मित्रांनो, या दिवशीचं महत्त्व खूपच वाढलेलं आहे. या दिवशी तुम्ही हे एक मोठं मिठाचे उपाय नक्की करायला हवे. तर मित्रांनो, हे उपाय तुम्हाला कसे करायचे आहे, कधी करायचे आहे, कुठे करायचे आहे आणि उपाय करताना कोणत्या गोष्टींचा विचार करायचा आहे, ही सर्व माहिती आम्ही तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहोत. तर चला मित्रांनो, व्हिडिओमध्ये पुढे जाऊ. पहा, हा दिवस इतका खास आणि महत्त्वपूर्ण असतो की कधी कधी मोठे पूजापाठ आणि अनुष्ठान करून देखील जी मनोकामना पूर्ण होत नाही, ती आज शनिवारच्या दिवशी एका लहानशा उपायाने पूर्ण होते. बरेच लोक हा उपाय करून त्यांना त्याचे फल मिळाले आहे. जर तुम्ही लोक देखील हा उपाय शनिवारच्या दिवशी करू इच्छिता, तर प्रथम त्याला व्यवस्थित समजून घ्या, ऐका आणि मग करा. तुम्हाला या उपायाचं फल नक्कीच मिळेल. हा उपाय केल्याने तुमच्या घरात कोणत्याही प्रकारचे दुःख आणि समस्या असो, त्याचे कारण तुम्हाला माहीत नसले, ते काहीही असू शकते. जसे पितृदोष, शनी दोष किंवा कोणत्याही प्रकारचे मंगळ दोष असू शकते. तसेच अजूनही अनेक दोष असू शकतात. पण तुम्हाला हा उपाय करण्यासाठी तुमच्या दोषाचा शोध घेण्याची गरज नाही. शनिवारच्या दिवशी ही एक मोठं मिठाचा उपाय करावा. मित्रांनो, आता आपण समजून घेऊया की हा उपाय कोणत्या वेळी करायचा आहे. सर्वात पहिले मित्रांनो, हा उपाय कोणी करायला हवा? बघा, साधी गोष्ट आहे की हे एक मोठं मिठाचे उपाय तुमच्या मनोकामना पूर्ण करण्यासाठी आहे. हा तुमच्या जीवनातील दुःख आणि समस्या दूर करण्यासाठी आहे. जर तुमचा एखादा मोठा काम होत नसेल, तर तुम्ही देखील यासाठी हा उपाय करू शकता. तर हा उपाय तोच व्यक्ती करू शकतो ज्याला त्याच्या कोणत्याही मनोकामना भगवान शिवजी यांच्याकडून पूर्ण करून घ्यायची असते. जर कोणतीही माता किंवा बहीण त्यांच्या घरातील सुख, शांती आणि संपत्ती वाढवण्यासाठी हा उपाय करायचा इच्छित असतील, तर घरातील मोठ्या माता आणि बहिणींनी हा एक मोठा मिठाचा उपाय विशेषतः करावा, कारण माता आणि बहिणी घराची लक्ष्मी असतात. जेव्हा घराची लक्ष्मी कोणता विशेष उपाय करते, तेव्हा त्याचे फल लवकर मिळते आणि मोठेही असते. अन्यथा हा उपाय कोणताही व्यक्ती करू शकतो, तो मोठा असो, लहान असो किंवा मुलगा असो. ज्या व्यक्तीला हा एक मोठा मिठाचा उपाय समजला आहे, त्याने शनिवारी हा उपाय नक्की करावा, कारण या उपायाचं फल खूप लवकर मिळतं. मित्रांनो, शनिवार अष्टमी तिथीच्या दिवशी भगवान शिवजी खूप सहज प्रसन्न होतात. तर चला आता आपण समजून घेऊया की हा एक मोठा मिठाचा उपाय कसा करायचा आहे आणि त्याची योग्य वेळ काय आहे. शनिवारच्या दिवशी करण्यात येणारा हा एक मोठा मिठाचा उपाय मुख्यतः सकाळच्या वेळी प्रातःकाळात करायचा आहे.
जर काही कारणास्तव तुम्ही हा उपाय सकाळी करू शकला नाही तर संध्याकाळच्या वेळेत प्रदोष काळात देखील हा उपाय करता येईल. आता मित्रांनो, प्रदोष कालाचा वेळ देखील अनेक लोकांच्या मनात प्रश्न निर्माण करतो की हा वेळ कधी असतो आणि किती वाजता सुरू होतो व किती वाजता संपतो, जेणेकरून आम्हाला उपाय करण्याचा योग्य वेळ माहीत होईल. तर आम्ही तुम्हाला सांगतो, प्रदोष कालाचा वेळ संध्याकाळी 6 वाजेपासून संध्याकाळी 7 वाजेपर्यंत असतो. या वेळेत तुम्ही उपाय कराल तर त्याचे तुम्हाला निश्चितच फळ मिळेल. संध्याकाळी 6 वाजेपासून 7 वाजेपर्यंत तुम्ही हा एक मोठा मिठाचा उपाय करू शकता. आता अनेक लोक विचारतात की जर ते नोकरीवर असतील, ड्युटीवर असतील आणि परत येण्यास उशीर होत असेल तर काय करावे? बघा, त्यांनाही चिंता करण्याची गरज नाही. जर तुम्ही हा उपाय संध्याकाळी प्रदोष काळात करू शकत नसाल आणि 7 वाजेपर्यंत पोहोचू शकत नसाल तर 7 किंवा रात्री 8 वाजेपर्यंत देखील हा उपाय करू शकता. आणि जर त्याहूनही थोडा उशीर झाला तरी देखील हा उपाय करू शकता, कारण शनिवारचा दिवस खूप खास आहे जो वर्षातून एकदाच येतो. त्यामुळे जेव्हा संधी मिळेल हा उपाय नक्की करा. शनिवारी प्रयत्न करा की वेळेतच उपाय करा, परंतु कोणत्याही कारणास्तव थोडा उशीर झाला तरी काळजी करू नका, तुम्हाला उपायाचे फळ निश्चितच मिळेल. जेव्हा जेव्हा शनिवार येतो तेव्हा एक मोठा मिठाचा हा उपाय करावा. यामुळे तुमच्या जीवनातील धन संपत्तीची समस्या दूर होईल. जर तुम्ही पैशाच्या तंगीने त्रस्त असाल, आर्थिक संकटात असाल, मेहनत करूनही धन मिळत नसेल, व्यवसाय किंवा नोकरीत अपयश येत असेल तर या शनिवारच्या तिथीला हा छोटा उपाय नक्की करा. तर चला या विशेष उपायाबद्दल जाणून घेऊया. आजचा हा व्हिडिओ खूपच खास असणार आहे, कारण या व्हिडिओत शनिवारच्या तिथीला केले जाणारे 3 विशेष उपाय सांगितले जातील. तुम्ही या उपायांना तुमच्या समस्येनुसार करू शकता. त्यात धनप्राप्ती, मनोकामना पूर्ती आणि जीवनातील संकट दूर करण्याचे उपाय समाविष्ट आहेत. चला तर पहिला आणि सगळ्यात खास उपाय जाणून घेऊ. या उपायासाठी तुम्हाला सर्वप्रथम गरज आहे एक मुठ मीठ आणि 2 लवंगांची. आता ही एक मुठ मीठ आणि 2 लवंगा आज 9 नोव्हेंबर 2024 शनिवारच्या रात्री शांतपणे एका ठराविक ठिकाणी फेकून द्या. यामुळे मोठ्यात मोठा शत्रूही हात जोडून माफी मागेल आणि तुम्हाला शत्रूंपासून कायमची मुक्तता मिळेल. मित्रांनो, आज आम्ही तुम्हाला हे देखील सांगणार आहोत की मिठाच्या काही उपायांनी तुम्ही तुमच्या जीवनातून दरिद्रता आणि गरिबी कायमची दूर करू शकता. शनिवारी घरातील एका विशिष्ट ठिकाणी एक वाटी मीठ ठेवा. जर तुम्ही हा उपाय शनिवारी केला तर समजून घ्या की तुम्हाला माता लक्ष्मीचे वरदान मिळाले आहे आणि तुमच्या घरात कधीही दरिद्रता आणि गरिबीचा वास राहणार नाही.
गरिबी आणि दरिद्रता कायमची आपल्या जीवनातून दूर करता येऊ शकतात, जर तुम्ही कुठल्याही शनिवारच्या दिवशी हा एक कटोरी मिठाचा उपाय करता. तुम्हाला सांगू इच्छिते, मीठ वास्तुशास्त्रात अत्यंत प्रभावी मानलं जातं. असं समजा की मिठाने केलेले उपाय रातोरात व्यक्तीच्या जीवनातून दरिद्रता आणि गरिबी दूर करतात. माता लक्ष्मीची कृपा अशी होते की त्या घरात कधीही दरिद्रता आणि गरिबी परत येत नाही. तसेच मीठ तुमच्या जीवनातून नकारात्मकता देखील दूर करतं. प्रत्येक व्यक्तीला हवं असतं की त्याच्या जीवनात अधिकाधिक धन येवो, कधीही दरिद्रता येऊ नये. केवळ त्याच्यासाठीच नाही, तर त्याच्या घरातील सर्व सदस्यांच्या जीवनातही गरिबीचा वास नसावा. प्रत्येक व्यक्तीला त्याच्या जीवनात यशस्वी व्हावं असं वाटतं. तर आजच्या व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला सांगू की कसं मिठाने तुम्ही तुमच्या जीवनात यश आणि धन मिळवू शकता आणि तुमच्या घरातून कायमची नकारात्मक ऊर्जा दूर करू शकता. तसेच तुमच्या घरात सकारात्मक ऊर्जा वाढेल. सर्वप्रथम उपायाबद्दल बोलू, जो तुम्हाला मिठाने करायचा आहे. जो पहिला उपाय आम्ही तुम्हाला सांगणार आहोत, तो जर तुम्ही केला तर तुमच्या घरात कधीही नकारात्मक ऊर्जा येणार नाही. नकारात्मक ऊर्जा म्हणजेच निगेटिव्ह एनर्जी जेव्हा घरात असते तेव्हा व्यक्ती धन, आजारपण आणि फालतू खर्चामुळे खूप त्रस्त होतो. तसेच घरात कलह, भांडण यांसारख्या समस्याही बऱ्याच निर्माण होतात. जर तुमच्या घरात कुठेतरी नकारात्मक ऊर्जा असेल तर ती दूर करण्यासाठी मिठापेक्षा उत्तम उपाय नाही. तुम्हाला काय करायचं आहे, थोडं सेंध मीठ घ्यायचं आहे आणि ज्यात तुम्ही पोछा लावता त्या पाण्यात हे सेंध मीठ घालायचं आहे. जेव्हा तुम्ही तुमच्या घरात सेंधा मीठ टाकून पोछा लावता तेव्हा असं समजा की वर्षानुवर्ष अडकलेलं काम, जे धन येत नव्हतं, घरात कलह जास्त होती, फालतू खर्च वाढले होते, अशा सर्व समस्या तुमच्या जीवनातून आणि घरातून मैलोन मैल दूर होतील आणि पुन्हा परत येणार नाहीत. हा अत्यंत उत्तम उपाय आहे आणि तुम्ही तो नक्कीच करावा. आठवड्यातील एक दिवस निवडा, जसे की शनिवार, आणि त्या दिवशी मीठ टाकून पोछा लावा. यामुळे तुमच्या घरातून निगेटिव्ह एनर्जी दूर होईल. हा पहिला उपाय आहे. आता दुसऱ्या उपायाबद्दल लवकर बोलूया. हा उपाय जर तुम्ही केला तर तुमच्या जीवनात कधीही समस्या येणार नाहीत. तुम्ही कोणतंही काम करत असाल तर ते खूपच सहजपणे पूर्ण करू शकाल. बरेच लोक म्हणतात की त्यांच्या कामात खूप अडथळे येतात, अडचणी येतात, काम बनत नाही किंवा काम खराब होतं. ज्यांच्या कामात अडथळे येत आहेत, जे कोणतंही काम करू इच्छित आहेत पण करू शकत नाहीत, किंवा पैसे कमी असतात किंवा आणखी काही कारण असतं ज्यामुळे काम होत नाही, वारंवार अडचणी येत असतील तर त्यांनी हा उपाय करावा. सेंधा मीठ घ्या, थोडं सेंधा मीठ आणि पांढऱ्या रंगाचा एक कपडा. त्या कपड्यात थोडं सेंधा मीठ ठेवा. तुम्ही संपूर्ण सेंधा मीठ किंवा पिसलेलं सेंधा मीठ ठेवू शकता. हे एक रुमालात ठेवून व्यवस्थित बांधून ठेवा. आता हा मीठ जो तुम्ही रुमालात ठेवला आहे तो नेहमी तुमच्या जवळ ठेवा. जिथे कुठेही तुम्ही जाता तिथे हा मीठ तुमच्या सोबत ठेवा. या उपायाने तुम्ही पाहाल की तुमच्या जीवनातील मोठ्या समस्या दूर होऊ लागतील आणि कामात येणारे अडथळे देखील हळूहळू संपतील.
आपण एक काम वारंवार करत होतात तरीही ते होत नव्हतं किंवा एखादी वस्तू घेऊ इच्छित होतात तरीही ती मिळत नव्हती, तर हा उपाय करून पहा आणि रातोरात त्याचा चमत्कार तुमच्या जीवनात स्वतः पाहाल. हा एक खूपच विशेष आणि उत्तम उपाय आहे. हा उपाय देखील तुम्हाला शनिवारच्या दिवशी करायचा आहे. आता आपण तिसऱ्या उपायाबद्दल बोलूया. तिसरा उपाय जो तुम्हाला सांगणार आहोत तो म्हणजे एक कटोरी मीठ. तुम्हाला हे मीठ घरात कुठे ठेवायचे आहे आणि कसे हे एक कटोरी मीठ रातोरात तुमच्या जीवनात चमत्कार घडवेल. हे धन वाढवण्याचे काम करेल आणि तुम्हाला तुमच्या जीवनात खूप यश मिळवून देईल. तुम्हाला कधीही धनासाठी त्रास होणार नाही. तुमची तिजोरी कधीही धनाने रिकामी होणार नाही. तुमचे भाग्य इतके मजबूत होईल की ते नेहमी तुमचा साथ देईल. तर तुम्हाला करायचं काय आहे? तुम्हाला येथे सेंधा मीठ घ्यायचं आहे. किती घ्यायचं? एक काचेची कटोरी घ्या, त्यात तुम्हाला सेंधा मीठ घालायचं आहे. तुम्ही साबूत मीठ घ्या किंवा पिसलेलं, कोणतंही सेंधा मीठ चालेल. सेंधा मीठ सहज मिळतं जिथे पूजा पाठाचे सामान मिळतं. आता एक काचेच्या कटोरीत सेंधा मीठ ठेवायचं आहे आणि ही कटोरी तुम्हाला तुमच्या बाथरूममध्ये ठेवायची आहे. जर बाथरूममध्ये जागा असेल तर तिथे ठेवा, अन्यथा घरात एखाद्या अशा ठिकाणी ठेवा जिथे तुम्हाला हे मीठ सहज दिसेल. तुम्हाला हे मीठ सहज दिसेल अशा ठिकाणी ठेवा. हा उपाय केल्याने सर्वप्रथम तुमच्या घरातून नकारात्मक ऊर्जा जी तुमचं काम होऊ देत नव्हती ती दूर होते. समजा की जे धन येत नव्हतं, जे फालतू खर्च होत होते आणि पैशासाठी तुम्ही चिंतेत होतात, असे सर्व कष्ट तुमच्या जीवनातून दूर होतात. पैशाची सर्व दरिद्रता आणि गरिबी दूर होते. माता लक्ष्मीचा वास तुमच्या घरात होतो जेव्हा तुम्ही एक कटोरी सेंधा मीठ तुमच्या घरात शनिवारच्या दिवशी ठेवता. दुसरी गोष्ट म्हणजे सेंधा मीठ तुमच्या जीवनात चमत्कार घडवते. जिथून तुम्हाला अपेक्षा नव्हती की पैसा येईल तिथूनही तुम्हाला पैसा मिळतो. अडकलेले धन परत येते. ज्यांनी कर्ज घेतलं आहे आणि परतफेड करू शकत नाहीत त्यांच्यासाठी हा उपाय खूपच उत्तम आहे. जेव्हा तुम्ही घराबाहेर जाता आणि तुम्हाला सेंधा मिठाने भरलेली कटोरी दिसते तेव्हा समजा तुमचा दिवस खूप चांगला जाईल. तुम्ही व्यवसायात जात असाल किंवा दुकानात जात असाल तेव्हा घरी परतल्यावर तुमच्याकडे धन येतं. ही एक कटोरी सेंधा मीठ तुम्ही शनिवारच्या दिवशी तुमच्या घरात नक्की ठेवा, माता लक्ष्मीचा ध्यान करत. बघा, अनेक लोक म्हणतात की आपल्या भाग्यात कदाचित गरिबीच लिहिलेली आहे किंवा आपल्याला पैसे मिळणारच नाहीत. आपण कदाचित गरीबच राहू, आपण पैसेवाले होऊ शकत नाही. पण तुम्हाला सांगू इच्छिते की प्रत्येक व्यक्ती श्रीमंत होऊ शकतो जर तो मेहनत करतो आणि श्रीमंत बनायची इच्छा ठेवतो. पहा, मीठ शुक्र ग्रहाचं कारक असतं. जर तुम्ही मिठाचं दान करता तर तुमचा शुक्र खूपच मजबूत होतो. शुक्र मजबूत होताच तुम्हाला पाहायला मिळेल की जीवनात पैसे येऊ लागतात आणि खूप वेगाने येऊ लागतात. सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुमचे पैसे कधीही फालतू खर्चात जाणार नाहीत.
कारण हे धन जे तुम्हाला मिळत आहे ते असं धन आहे जे कधीही तुमच्या घरातून निरर्थक वस्तूंसाठी बाहेर जाणार नाही. ते न औषधांमध्ये जाईल न दुर्घटनांमध्ये. तुमचे पैसे नेहमी चांगल्या गोष्टींसाठीच जातील, कारण हे धन जे तुमच्याकडे येत आहे ते उत्तम धन आहे, जे नेहमी वाढत राहील आणि कधीही कमी होणार नाही. आपल्या घरात दोन प्रकारचं धन येतं. एक ते जे खूप लवकर घरातून निघून जातं, जसं औषधांमध्ये किंवा दुर्घटनांमध्ये खर्च होतं, पण ते धन चांगलं मानलं जात नाही. चांगलं धन ते असतं जे चांगल्या गोष्टींवर खर्च होतं, जसे आपण चांगल्या वस्तू विकत घेतो, एखाद्याला भेटवस्तू देतो, आपल्या कुटुंबासाठी काहीतरी खरेदी करतो. अशा प्रकारे आपले पैसे वाढतात आणि ते धन नेहमीच उत्तम मानलं जातं. या उपायाने तुम्हाला असं उत्तम धन मिळेल. म्हणून मिठाचं दान करणं खूप महत्वाचं आहे. मीठ शुक्राचा कारक आहे आणि जर तुम्ही शनिवारी मिठाचं दान केलं तर त्यापेक्षा उत्तम उपाय नाही. एक पिशवी मिठाचं दान करा, पण शनिवारी मिठाचं दान जरूर करा. एकदा हे दान करून पहा आणि पुढच्या शनिवारपासून तुम्ही स्वतःचं ते पुन्हा कराल, कारण तुम्हाला दिसेल की पैसे वेगाने येऊ लागले आहेत. आता आणखी एका महत्त्वपूर्ण आणि प्रभावी उपायाबद्दल बोलूया. मित्रांनो, शनिवारच्या रात्री फक्त शांतपणे घरात एक ठराविक जागेवर 5 काळी मिरी फेकून द्या. भगवान शनिदेव महाराज यांच्या आशीर्वादाने तुमच्या जीवनात धनाची वर्षा होईल. तुम्ही करोडपती होऊ शकता आणि तुमचं घर आनंदाने भरून जाईल. तुमची प्रत्येक मनोकामना पूर्ण होईल. बँक बॅलन्स आणि करिअरमध्ये वेगाने वाढ होईल. इतकं धन येईल की ते सांभाळणं कठीण होईल. यावेळेस शनिवारच्या दिवशी अनेक शुभ योगांचा निर्माण होत आहे, जो अनेक वर्षांनंतर आला आहे. त्यामुळे या दिवशीचं महत्त्व खूपच वाढतं आणि तुम्हा सर्वांनी हे 5 काळी मिरीचे दाणे असलेलं उपाय नक्कीच करायला हवं. तर मित्रांनो, हा उपाय कसा करायचा, कधी करायचा, कुठे करायचा आणि करताना कोणत्या गोष्टींचा विचार करायचा, ही सर्व माहिती आम्ही तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहोत. चला तर व्हिडिओमध्ये पुढे जाऊ. मित्रांनो, भारतभूमीत अजूनही असे वृक्ष आहेत जे आपल्याला अनेक प्रकारे लाभ देतात. प्रत्येक वृक्षाची स्वतःची विशेषता आणि औषधी गुणधर्म असतात, पण माहितीच्या अभावात हे वृक्ष आपल्या दृष्टीने फक्त गवत फूस बनून राहतात. अमरवेलीचा वापर प्रामुख्याने गंजेपण दूर करण्यासाठी आणि शरीरात उष्णता वाढवण्यासाठी केला जातो. ही साधारण उष्णता नसते. हे लावल्यावर शरीरात अशी उष्णता उत्पन्न होते की मनात तिला शांत करण्याची इच्छा निर्माण होते. जर तुमची पत्नी असेल तर ही उष्णता शांत होईल, परंतु जर पत्नी नसेल तर तुमच्यासाठी ही स्थिती कठीण होऊ शकते. अशा स्थितीत अमरवेलीचा उपाय करू नका. पत्नी असेल तरच हा उपाय करा, अन्यथा तो समजून बुजून वापरा. अमरवेलीचं तेल तुम्हाला बाजारात मिळेल. जर तुम्ही ते टक्कल पडलेल्या डोक्यावर लावायला सुरुवात केली तर हळूहळू तुमचे केस उगवायला लागतात. यासाठी थोडा वेळ लागू शकतो. तुम्ही अमरवेलीला पिऊनही तुमच्या टक्कल पडलेल्या डोक्यावर लावू शकता. हे हेअर फॉल कमी करण्यात मदत करते आणि हळूहळू गळलेले केस परत उगायला लागतात.
जर तुम्ही अमरवेलीची काही मात्रा घेऊन ती मोहरीच्या तेलात उकळवून ठेवल्यास आणि दररोज टक्कल पडलेल्या डोक्यावर मालिश केलीत तर केस येऊ लागतात. मित्रांनो, अनेक माता किंवा बहिणी आहेत किंवा तुमच्या कुटुंबात अशी महिला असू शकते ज्यांचा गर्भ राहत नाही. सर्व तपासण्या योग्य असतात, सगळं काही ठीक असतं, पण वारंवार गर्भपात होतो किंवा मासिक पाळी बंद झालेली असते. लक्षपूर्वक ऐका, ज्यांचा गर्भ राहत नाही त्या माता बहिणींनी लक्ष द्यावे. किंवा ज्यांचे शुक्राणू खूप पातळ आहेत ते भाऊ आपले शुक्राणू मजबूत करू इच्छित असतील आणि मूल होण्याची क्षमता वाढवू इच्छित असतील त्यांनी एक काम नक्की करावे. यात लाज वाटण्याचं कारण नाही. जनहित आणि जनकल्याणासाठी ही माहिती देत आहे. मित्रांनो, ज्यांचा गर्भ राहत नाही किंवा ज्यांचे शुक्राणू पातळ आहेत ते हा उपाय करू शकतात. पती पत्नी दोघेही हा उपाय करू शकतात. अर्ध्या ग्लास कोमट दुधात अर्ध्या चमच्यापेक्षा कमी प्रमाणात अमरवेलीचे पावडर टाकून एकदा रात्री झोपण्यापूर्वी पिणे आहे. जर पती पत्नी दोघेही हे घेतात तर ते अतिशय उत्तम आहे. महिलांना मासिक पाळीच्या 5व्या दिवसापासून ते 2 महिने नित्य पिणे आहे. जर तुमचा गर्भ राहत नसेल तर हा उपाय केल्याने गर्भधारणा होईल. भाऊ ज्यांचे शुक्राणू खूप पातळ आहेत आणि ज्यांना मूल होण्याची क्षमता नाही त्यांचे शुक्राणू घन होऊन ते सक्षम होतील. हे दोन्ही उपाय जर स्त्री पुरुष एकत्र करून करतात तर त्यांना 100% लाभ मिळेल. फक्त तुम्हाला विश्वास ठेवायला हवा. त्यानंतर ज्यांची मुलं कमी उंचीची आहेत, खूप मुलं अशी असतात ज्यांची वाढ होत नाही आणि ती कमी उंचीची राहतात, हा उपाय त्यांच्यासाठी आहे. ज्यांचे आई वडील भाऊ बहिणी हा व्हिडिओ पाहत आहेत, जर तुमच्या घरी कमी उंचीची मुलं असतील तर त्यांच्यावर हा उपाय नक्की करा. आंब्याच्या झाडावर लक्ष द्या. आंब्याच्या वृक्षावर जी अमरवेल लागलेली असते तिची पावडर तयार करा. थोडं प्रमाणात हे पावडर बनवा आणि नित्य अर्ध्या चमच्यापेक्षा थोडं कमी म्हणजे 1 चमच्याच्या 1/4 हिस्सा कोमट दुधात टाकून मुलाला प्यायला द्या. यामुळे त्यांची वाढ होईल आणि ते त्यांच्या वयाच्या मुलांच्या तुलनेत वाढू लागतील, कमी उंचीचे राहणार नाहीत. अशा प्रकारची माहिती खूप मौल्यवान असते. आयुर्वेदात आजही हे सर्व गुपित दडलेलं आहे. आयुर्वेद व्यक्तीला कधीही हानी पोहोचवत नाही, म्हणून आपल्याला आयुर्वेदाकडे पुन्हा वळायला हवं. त्यानंतर केस गळण्यापासून रोखण्यासाठी अमरवेलीच्या पाण्याने केस धुवा. ज्यांना हेअर फॉलची समस्या आहे त्यांच्यासाठी हा उपाय केस गळण्यावर नियंत्रण ठेवण्यात उपयुक्त ठरतो. जर तुमच्या शरीरात एखादा जुनाट घाव असेल जो बराच काळ बरा होत नाही, जसे की शुगरच्या रुग्णांचे घाव जे सहज सुकत नाहीत, तर लक्ष द्या. जर घाव सुकत नसेल तर अमरवेल वाळवून त्याचे पावडर बनवा आणि हे पावडर घावावर लावा. हे हळूहळू घावाच्या बॅक्टेरियाचा नाश करेल आणि घाव स्वच्छ करेल. घाव हळूहळू बरा होऊ लागेल. अमरवेल घावांमधील कीटकांचा नाश करते आणि घाव पुन्हा ठीक करते. याशिवाय बऱ्याच मातांमध्ये प्रसूतीनंतर त्यांचा प्लासेंटा बाहेर निघत नाही, ज्याला आपण बोलचालच्या भाषेत आओ म्हणतो, तर त्याचे काढा बनवा.
प्लासेंटा बाहेर काढण्यासाठी हा काढा अत्यंत प्रभावी असतो. अमरवेलीचा थोडासा काढा असा बनवा जसा तुम्ही चहा बनवता. प्रसूता स्त्रीला हा काढा प्या. यामुळे प्लेसेंटा लवकर आणि सोप्या पद्धतीने बाहेर येतो आणि कोणत्याही प्रकारचा त्रास होत नाही. अमरवेली बांझपण आणि नपुंसकता कायमची दूर करते, फक्त त्याचा योग्य प्रकारे वापर करावा लागतो. जर कोणताही पुरुष उकळलेली अमरवेलीचं पाणी तूप किंवा तेलात मिसळून खालील भागावर लावतो आणि त्याने मालिश करतो, तर अशी उष्णता निर्माण होते की समोरील व्यक्तीलाही तुमची उष्णता जाणवते. हा उपाय फक्त तेव्हाच करा जेव्हा तुमचा जोडीदार असेल. जर तुमची पत्नी किंवा साथी नसेल तर हा उपाय करू नका. मित्रांनो, मी तुम्हाला आयुर्वेदिक उपाय सांगितला आहे. आता मी त्याचा तांत्रिक आणि धार्मिक उपाय सांगणार आहे, कारण हे जाणून घेणे देखील अत्यंत महत्त्वाचे आहे. अमरवेलीमुळे व्यक्ती भूत, भविष्य आणि वर्तमान जाणू शकतो. हा उपाय जंगलातील अमरवेलीसाठी आहे, विशेषतः पिंपळाच्या वृक्षावर लागलेली. ग्रामीण भागातील अमरवेलीचा वापर करू नका, फक्त जंगलातील अमरवेलीचा उपाय करा. पिंपळाच्या वृक्षावर लागलेली जंगलातील अमरवेल जर निमंत्रण देऊन आणली तर निमंत्रण देताना म्हणायचं, मी भूत, वर्तमान आणि भविष्य जाणण्यासाठी तुम्हाला घेऊन येत आहे. शनिवारच्या दिवशी निमंत्रण द्या आणि रविवारी सूर्योदयापूर्वी ती आणा. त्यानंतर ती उशीखाली ठेवा. 7 दिवसात तुम्हाला स्वप्नांच्या माध्यमातून तुमचं भूत आणि भविष्य कळू लागेल. भविष्य काय आहे, भूतकाळात कोणत्या घटना घडल्या आहेत, हे सर्व स्वप्नांच्या माध्यमातून दिसू लागते. हे कोणालाही फक्त बोलायचं नाही. बऱ्याच लोकांनी या उपायाचा लाभ घेतला आहे आणि त्यांना 100% परिणाम मिळाले आहेत. या चॅनलवर फक्त तीच माहिती दिली जाते जी सोपी असते आणि ज्यामध्ये लाभ दडलेला असतो. मित्रांनो, जर तुम्हाला सट्ट्यात नंबर जाणून घेण्यासाठी अमरवेलीचा हा उपाय करायचा असेल तर तसं नाही आहे. हा फक्त निकट भविष्य, भूत आणि वर्तमानातील घटनांचे दर्शन करतो. मित्रांनो, अमरवेलीला साधारण समजू नका. असं म्हटलं जातं की अमरवेल व्यक्तीला करोडपती बनवू शकते. जर विधिपूर्वक गुरुपुष्य नक्षत्र किंवा रविपुष्य नक्षत्रात अमरवेलीला निमंत्रण देऊन आणलं आणि तिला घरातील एखाद्या मोकळ्या जागेवर किंवा बागेत लावलं तर जसजशी तिची वाढ आणि आकार वाढत जातो तसतसे तुमच्या जीवनात धन, दौलत, सुख, शांती आणि धनाची देवी माता लक्ष्मीचा वास होऊ लागतो. आशा करतो की अमरवेलीविषयी सांगितलेले आयुर्वेदिक आणि धार्मिक उपाय तुमच्या जीवनात मंगलमय आणि कल्याणकारी ठरतील. एक लाईक जरूर करा. जर विधीपूर्वक गुरुपुष्य नक्षत्र किंवा रविपुष्य नक्षत्रात अमरवेलीला निमंत्रण देऊन आणलं आणि तिला घरात एखाद्या मोकळ्या जागेत किंवा बागेत लावलं तर जसजशी तिची वाढ होत जाते तसतसे तुमच्या जीवनात धन, दौलत, सुख, शांती आणि माता लक्ष्मीचा वास होतो.
खरं तर आपण आपल्या कार्यात यश मिळवण्यासाठी वेगवेगळे उपाय करतो आणि काही लोकांचे उपाय यशस्वीही होतात. परंतु फरक इतकाच असतो की जर योग्य पद्धतीने आणि योग्य मुहूर्तावर काही उपाय केले गेले तर त्याचा प्रभाव अधिक होतो. मित्रांनो, व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती आवडल्यास लाईक करा, शेअर करा. भेटूया पुढच्या अशाच एका ज्ञानवर्धक व्हिडिओमध्ये एका नवीन चर्चेसह. तुम्हा सर्वांचे मनःपूर्वक आभार. Sri Swami Samarth. जय श्री राम, जय श्री हनुमान, जय श्री कृष्ण, जय माता लक्ष्मी.